राज्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला दहा ते तेरा जागा मिळणार असल्याचा दावा amol mitkari यांनी केलाय. राज्यामध्ये महायुतीत शिंदे आणि अजित पवारांना भाजप एक अंकी जागा देणार अशा चर्चा आहेत, मात्र त्यात तथ्य नाही असं मिटकरी म्हणाले. खासदार अमोल कोल्हेंनाही त्यांनी इशारा दिला. अजित पवारांवर यापुढे टीका सहन करणार नाही असं मिटकरी म्हणाले.
महायुतीतल्या जागा वाटपावर राज्यभरात मोठी चर्चा सुरू आहे. नेमकं कोणाला किती जागा मिळणार यावरही मोठा दावे प्रतिदावे होत आहे. अजितदादांना नेमकं किती जागा मिळणार याबद्दल काही बातम्या कालपासून सुरू आहेत. अजितदादा यांच्या राष्ट्रवादीला नेमकं किती जागा मिळणार? राष्ट्रवादीचे आमदार आपल्यासोबत आहेत amol mitkari. अतिशय एक अंकी जागा तुम्हाला मिळणार ही चर्चा सुरू आहे, काय सांगाल?
ही चर्चा आमच्याच एका तुतारी गटाने केलेली आहे. जाणीवपूर्वक त्यांच्या ट्रोलर्सनी घडून आणलेली चर्चा आहे. या चर्चेमध्ये दुरान्वये काही तथ्य नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा यांना अत्यंत सन्मानाने दोन अंकी आकडा भाई अमित शहा जे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत त्यांनी देऊ केला आहे आणि हा दोन अंकी आकडा दिसेल. पक्ष म्हणून आम्हाला पण वाटतं की महायुतीमध्ये सन्मानपूर्वक जागा असायला पाहिजे आणि जर इतक्या विश्वासानं शिवसेना आणि राष्ट्रवादी महायुतीमध्ये सहभागी झाली असेल तर निश्चितच वरिष्ठ पातळीवर याचा सकारात्मक विचार होईल. भुजबळ साहेबांचं ते एकट्याचं मत नाही असं मी म्हणतो, ते आमच्या पक्षाचं मत आहे असं माझं मत आहे. तेरा ते दहा जागेची मागणी आम आमची आहे आणि महायुतीने तो सन्मान आमचा केला पाहिजे हे शिवसेनेलाही वाटतं ना आम्हालाही वाटतं.
आमदार निलेश लंके यांच्या भूमिकेबद्दल काहीशी संदिग्धता आता सध्या असल्याचं बोललं जात आहे. अहमदनगर लोकसभेवर त्यांनी दावा केलेला आहे आणि ते शरद पवार गटात जाणे जाणार असल्याची चर्चा आहे. तुमच्यापर्यंत काय माहिती आहे?
नाही, जितकी माहिती मला लंके साहेबांबद्दल आहे की लंके साहेबांसारखा एक सामान्य तळागाळातला कार्यकर्ता अजितदादांनी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी देऊन औटींच्या विरुद्ध त्या मतदारसंघात निवडून आणण्यात ताकद लावली आणि लंके साहेबांचं दादांवर प्रेम आहे. त्यांनी काहीतरी एक महानाट्याचा शो घेतला होता, त्याच्यामध्ये त्या महानाट्याचे जे कलावंत आहेत जे कालपरत्वे भूमिका बदलतात, कधी शिवाजी महाराजांची करतात, कधी संभाजी महाराजांची करतात, तो त्यांचा अभिनयाचा आणि एक प्रोफेशनल पार्ट आहे. सही देणे, ॲफिट्यूड देणे, शपथविधीपर्यंत निलेश लंकेजी दादांच्या सोबत होते. पवारसाहेब त्यांच्या घरी येऊन गेल्यामुळं त्यांनी स्थानिक त्या नाटकामध्ये त्यांचे फोटो लावले आणि आता चर्चा नगर लोकसभेची आहे. त्यांची नगर लोकसभा निवडण्याची निवडून येण्याची इच्छा आहे किंवा निवडणूक लढवण्याची इच्छा आहे, पण ते अजितदादांच्या सोबत आहेत.
उमेश अलोणे, ABP Majha, Akola.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.